पाऊस किती पडतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपली आपल्याकडे शंभर टक्के पाऊस जर पडला तर तो तीन हजार तीनशे चौसष्ट मिलीमीटर एवढा पाऊस पडतो आणि यावर्षी एकशे सात टक्के पाऊस पडेल अशी शक्यता वेधशाळेनं वर्तवलेली आहे. मग नैसर्गिक आपत्ती ज्यावेळी येते किंवा पुराची संभावना ज्यावेळी असते त्यावेळी काय काय केलं पाहिजे या संदर्भातली ही बैठक होती. त्याचं नियोजन आपण केलेलं आहे. ही मान्सून पूर्व तयारीची एक जी नोट आहे ती मी तुम्हाला सांगण्यापेक्षा तुमच्याकडे सर्क्युलेट करतो. जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत माहिती अधिकारी आमच्या देतील. त्याच्यामध्ये सगळ्या प्रिकॉशन्स आपण घेतलेल्या आहेत. ज्या ठिकाणी लँडस्लाईड होऊ शकते तिथं आपल्याला काय करायचं आहे, हायवेचे घाट आहेत तिथं आपल्याला काय करायचं आहे, छोट्या छोट्या रस्त्यांवरच्या मोऱ्या आहेत परंतु गाळांना त्या साचलेल्या असतील तर काय करायचं आहे, वाशिष्ठी नदीचा गाळा अजून पंधरा दिवसामध्ये किती काढायचा आहे, सावित्री नदीचा किती काढायचा आहे, जगबुडीचा किती काढायचा आहे, या सगळ्या बाबतीमध्ये आज आम्ही निर्णय घेतले. आणि निर्णयांना अधिकाऱ्यांना एवढंच सांगितलेलं आहे की अतिशय सतर्कतेनं पुढचे चार महिने आपण काम करणं गरजेचं आहे. निदान ऑगस्ट पर्यंत तरी काम करणं गरजेचं आहे. आपल्याकडचा सगळ्यात जास्त रेनफॉल हा जुलैमध्ये असतो, तर जुलैमध्ये देखील आपण सगळ्यांनी प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत. पोलीस विभागाची यंत्रणा देखील सक्षमपणानं अं, युद्ध पातळीवर काम करण्यासाठी तयार आहे, प्रशासन देखील तयार आहे, कंट्रोल रूम देखील तयार आहे. आपलं देखील सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. आणि चर्चेमधनं एक जो आपल्याशी संबंधित एक जो विषय निघाला त्याच्याबद्दल मला आपल्याला विनंती करायची आहे की आपली अं, धरणांची जी पातळी असते किंवा नद्यांची पातळी असते आणि त्याचा एक चार्ट आपल्याकडे येत असतो. तर काही ठिकाणी असं बघायला मिळतं की आपणहून त्याच्यामध्ये कदाचित माहिती नसल्यामुळे भीती निर्माण करण्याचं काम होतं की आता ही पातळी अजून वाढल्यानंतर हे गाव निघून जाईल, ते गाव निघून जाईल. तर अशा बातम्या आपण टाळल्या पाहिजेत, कारण त्याच्यामधनं पॅनिकनेस येतो आणि तिथनं लॉ अँड ऑर्डर होण्याची देखील शक्यता असते. म्हणून जिल्हाधिकारी साहेब ती एक आचारसंहिता तयार करतील की बाबा सतर्क राहण्याच्या दृष्टीनं चौथ्या स्तंभानं देखील काय सहकार्य केलं पाहिजे प्रशासनाला, हे एक आचारसंहिता देतील आणि त्याच्यामध्ये देखील आपण सगळ्यांनी मिळून सहकार्य करावं, एवढीच पालकमंत्री या नात्यानं मी आपल्याला विनंती करतो. आणि एक महत्वाची गोष्ट, आपल्या समेत आता आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कुलकर्णी साहेब देखील आहेत, त्यांचं देखील आपल्या सगळ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो. त्यांचं देखील प्रमोशन झालंय आणि त्यांना देखील आम्ही सांगितलं की ज्या पद्धतीनं दोन सव्वा दोन वर्षामध्ये तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं हा जिल्हा सांभाळला, मग रिफायनरीचं आंदोलन असेल, त्याच्यानंतर अनेक झालेली आंदोलनं असतील, जाती जातीमध्ये तेढ निर्माण ज्यावेळी झाली त्यावेळी त्यांनी घेतलेले डिसिजन असतील, त्यांनी एक वेगळं काम बाकीच्या एस पींपेक्षा धनंजय कुलकर्णी साहेबांनी करून दाखवलं आणि म्हणून प्रशासनाच्या मार्फत आम्ही त्यांचा सत्कार केला आणि त्यांच्या भावी वाटचालीला देखील आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत. तुमच्या वतीनं देखील भावी वाटचालीला त्यांच्या शुभेच्छा देतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आपली जी आता तिरंगा रॅली आहे ती तिरंगा रॅली साडेपाच वाजता सुरू होईल आणि सात साडेसात वाजेपर्यंत संपेल.
आमचा अंदाज असा आहे की सगळ्यात मोठी रॅली रत्नागिरीमध्ये निघेल अशी शक्यता आहे आणि त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आज महावितरणच्या बाबतीमध्ये देखील मला असं वाटतं की तुम्हीच माझ्या निदर्शनास ते आणून दिलेलं होतं. आज एससी आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना सांगितलेलं आहे की याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी ज्या ज्या काही उपाययोजना करायच्या त्या महावितरणनी केल्या पाहिजे, त्या सूचना त्यांना दिलेल्या. पूरप्रवण तालुका चिपळूण, राजापूर, खेड, संगमेश्वर. खाडी, नदी, समुद्र किनाऱ्याजवळची गावे दोनशे सहा. तुम्ही जो आता ज्याचा उल्लेख केलात की पूर प्रवण गावे, पूर किती गावांमध्ये येऊ शकतो तर ते पन्नास. दरड किती ठिकाणी कोसळण्याची शक्यता आहे तर ती एकशे सव्वीस ठिकाणी. दरड घटना दोन हजार पाच पासून दोन हजार एकवीस पर्यंत सात घडल्या, त्याच्यामध्ये सत्तेचाळीस लोकांचा मृत्यू झाला, तर त्याची प्रिकॉशन आपण घेतो. जिल्ह्यातील रासायनिक कारखाने किती आहेत तर तीनशे नव्वद आहेत, त्याच्यामध्ये ज्वलनशील पदार्थ सगळ्यात जास्त असणारे तेरा आहेत, रासायनिक एकशे एकसष्ट आहेत आणि त्याच्या खालोखाल चोवीस आहेत. आता प्रमुख दरड प्रवण घाट, आंबा घाट, अणुस्कुरा घाट, कुंभारली घाट, परशुराम घाट, भोस्ते घाट आणि कशेडी घाट. महापूर ज्या ज्यावेळी आला होता तो दोन हजार पाच ला आला, दोन हजार आठ ला आला, दोन हजार दहा ला आला, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस. याचा फटका कुठं बसला तर चिपळूण, खेड, दापोली, संगमेश्वर आणि रत्नागिरी. दरड कुठं कुठं कोसळली दोन हजार पाच, दोन हजार नऊ, दोन हजार दहा, दोन हजार पंधरा, चिपळूण, राजापूर, दापोली, खेड, संगमेश्वर. म्हणून मी मगाशी असं म्हटलं की फार मोठी टिप्पणी आहे ती सगळी मी तुम्हाला देतो. नाही, याच्यामध्ये पण आहे ना, याच्यामध्ये देखील दोनशे सहा गावामध्ये ती परिस्थिती निर्माण होऊ शकते. आवश्यकता भासली तर दोनशे सहा गावातल्या लोकांना आपल्याला शिफ्ट करावं लागेल. काजी साहेब, मला एक असं याच्यामधनं सांगायचं की मी स्वतः रत्नागिरी कोल्हापूरवरनं देखील प्रवास करतो आणि मुंबई गोवा हायवेवरनं देखील प्रवास करतो. आम्ही आता जी माहिती घेतली, कशेडीपासून परशुरामपर्यंत, परशुरामपासून चिपळूणपर्यंत, चिपळूणचा मधला काही भाग जर सोडला तर चिपळूणपासून सावर्ड्यापर्यंत हा नॅशनल हायवे आपला एकदम पूर्ण झालेला आहे. त्याच्यानंतर आरवलीपासून संगमेश्वरचा जो विषय आहे तो आरवलीचं काम देखील पूर्ण होत आलेलं आहे. प्रश्न राहिलाय फक्त संगमेश्वरचा. संगमेश्वरमध्ये सिंगल लेन ब्रिज असल्यामुळं आपल्याला ट्रॅफिक अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास आपल्याला ते थांबलेलं दिसतं. सप्टेंबर, ऑक्टोबर किंवा डिसेंबर पर्यंत दुसरा पूल सुरू झाल्यानंतर हा देखील आपला प्रश्न निकालात निघणार आहे. पुढे विषय राहिला संगमेश्वर टू हातखंबा, ते काम थोडं संथगतीनं आहे, ते देखील लवकरात लवकर पावसाळ्याच्या अगोदर, पावसाळ्यात वाहनांना आणि लोकांना त्रास होणार नाही अशा पद्धतीच्या सूचना आपण दिल्या आहेत. बाकी लांजापासूनचा पुढचा रस्ता वाकेडपासूनचा अगदी गोव्यापर्यंत पूर्ण झालेला आहे. मीरा नागपूरचा विषय असा आहे, मीरा नागपूर हा मीरापासून साळवी स्टॉप पर्यंत पूर्ण झालेला आहे. साळवी स्टॉप पासून पुढे काम चालू आहे. कुवारबावच्या पुलाचं काम होणार आहे.
कुवारबाव पासून अगदी पानवलपर्यंत बऱ्यापैकी काम झालेलं आहे. पानवल पासून हातखंब्यापर्यंत जंक्शन पर्यंत काम सुरू आहे. हातखंब्यापासून झरेवाडीपर्यंत काम पूर्ण झालेलं आहे. झरेवाडीचा मधला पॅच शिल्लक राहिला आहे. झरेवाडीपासून नागलेवाडीपर्यंत काम सुरू पूर्ण झालेलं आहे. पालीचं काम शिल्लक राहिलेलं आहे, ब्रिजचं, आणि बऱ्यापैकी आंबा घाटापर्यंत तो देखील पूर्ण झालाय. त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की काम ते पूर्ण झालेलं नाही किंवा ते रखडलेलं आहे. दोन्ही हायवेची कामं ही युद्धपातळीवर सुरू आहेत आणि पावसाळ्यामध्ये येणाऱ्या नागरिकांना आणि वाहन चालकांना त्रास होऊ नये याची दक्षता आम्ही घेणार आहोत. नाही नाही त्याच्यासाठी आपण काय केलंय की कॉन्क्रिटीकरण जर झालं नाही तर त्याला पर्यायी व्यवस्था काहीतरी करावी, परंतु चार महिन्यामध्ये खड्डे पडू नये आणि नागरिकांना त्रास होऊ नये अशा स्पष्ट बघा ठेकेदार पण आले, त्यांना देखील. आपल्याला कदाचित आठवत असेल की ही कंट्रोल रूम सुरू झाल्यानंतर या पावसाळ्यात तीन ते चार वेळा मी स्वतः कंट्रोल रूमला भेट देतो आणि आयत्या वेळी देतो. म्हणजे असं पण नाही की सकाळी देतो, रात्री बारा वाजता, एक वाजता, दोन वाजता, तीन वाजता. त्याच्यामुळे कंट्रोल रूम आपली सक्षमपणानं सुरू आहे. पण तुम्ही जी सूचना केली की त्याच्यामध्ये बाबा अजून कपॅसिटी त्याची वाढवली पाहिजे फोनची, ते आपण नक्की करू. सॅटेलाइट चोवीस सॅटेलाइट फोन आपल्याकडे आहे. नालेसफाईच्या बाबतीमध्ये एकच प्रश्न निर्माण झाला होता की रत्नदुर्ग किल्ल्याकडे जाणारी जी नालेसफाई भरलेली आहे, नाला भरलेला आहे, त्या संदर्भात देखील मी सूचना दिलेल्या आहेत. त्या आजच्या आज त्यांना कारवाई करायला मी सांगितलं. सोमवारी मी जिल्हाधिकाऱ्यांना असं बोललेलो आहे की सोमवारी सकाळी अं, लवकर निघून अगदी खारेपाटणपासून कशेडी घाटापर्यंत सगळा नॅशनल हायवे मी स्वतः बघणार आहे. आपण आपण ऐका, माझी विनंती आहे आपल्याला, ही कामं एका दिवसात होत नाही, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी स्वतः जिथं म्हणजे कोणी राग मानू नये, तुमच्यापेक्षा जास्त वेळा त्या रस्त्यावरनं मी प्रवास करतो. माझा स्वतःचा मतदारसंघ आहे, त्याच्यामुळे तिथं काही वाईट होऊ नये ही माझी पण भूमिका आहे. परंतु आता जर त्याच्यामध्ये तेवढ्याच उंचीवरनं माती टाकायची आहे, ते जमिनीच्या खाली टाकू शकत नाही. त्याच्यामुळे काही काळ कॉन्ट्रॅक्टरना दिला पाहिजे, काही काळ अधिकाऱ्यांना दिला पाहिजे. जर त्यांचं काम सहा महिन्यात संपवा असं असतं आणि तीन वर्ष त्यांनी केलं असतं, त्यांना जाब विचारण्याचा अधिकार आम्हाला आहे. आज या नॅशनल हायवेचं सहासष्ट नंबरचं सांगत नाही, पण एकशे सहासष्टचं मी सांगतो की त्यांनी वेळेत काम पूर्ण केलेलं आहे. अजूनही त्यांच्याकडे वेळ आहे, आहे ना, वेळ आहे. त्याच्यामुळे आपण त्यांना आता सांगू शकत नाही असं असं करा म्हणून. मुद्दा असा आहे की तुम्ही पण सगळ्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे. जिथं कुठं अडचणी येतील तिथं मी स्वतः उभं राहून करून घेतोय. आज सकाळी येताना सुद्धा जिथं कनेक्टिव्हिटी काही घरांची तुटली होती, मी स्वतः उभं राहून त्यांच्याकडनं करून घेतलं. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला सांगत चला, आम्ही ते करत जातो. पण याचा अर्थ असा नाही की त्याच्यातनं काहीतरी भयानक घडवण्यासाठी कॉन्ट्रॅक्टर काम करतोय. जे लेअर टाकायचे आहेत, जे त्यांना किती मीटर उंच रस्ता पाहिजे, किती मीटरचा काय त्यांना अजून त्याचा स्पेसिफिकेशन असेल त्या पद्धतीने ते काम करतात. एक प्रेझेंटेशन साळवी स्टॉपचं जे आहे ना, तुम्ही एकदा पत्रकारांना द्या, जे के आणि साळवी स्टॉपचं. लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे, तुम्ही सर्कल करणार आहात का, तुम्ही काय करणार आहात, की तुम्ही काहीच करणार नाहीये, तसंच काम टाकून जाणार आहात, ते सगळे एकदा संभ्रम दूर करा. आता तो संभ्रम दूर करताना सार्वजनिक करायचा की वैयक्तिक करायचं ते पण त्यांना सांगितलं बरं.
नाही नाही म्हणजे प्रत्येकाला सम अर्थ वेगळा घेऊ नका.
नाही नाही, फक्त तिथे
मी म्हटलं की प्रत्येकाला समजून सांगायचं आहे की परटवण्यामध्ये काय परिस्थिती झाली ती संध्याकाळपर्यंत माझ्या पण निदर्शनास आणून द्या. मी पण पाहिजे तरी संध्याकाळपर्यंत आहे, मी पण व्हिजिट करतो, पण कुठेही मानवहानी होणार नाही, नुकसान कोणाचं होणार नाही शेतीचं, याची दक्षता कॉन्ट्रॅक्टर लोकांनी घेतली पाहिजे. आणि जे मी पहिल्यापासून सांगतोय की काही वाड्यांची कनेक्टिव्हिटी तुटलेली आहे तुमचं भराव झाल्यामुळे किंवा तुम्ही खाली गेल्यामुळे, तर त्या कनेक्टिव्हिटी पावसाच्या अगोदर क्लिअर झाल्या पाहिजे थ्रू आउट मिऱ्यापासून आंबाघाटापर्यंत. सोमवारी सकाळी माझ्याबरोबर चला, खारेपाटणपासून कशेडीपर्यंत.
येस, जावे.
लाईट का गेली हा एक वेगळा विषय आहे आणि काम इनकम्प्लीट काय हा वेगळा विषय आहे. दोनाची आपण एकड एक सांगड घातली तर एक कोणतरी सुटणार त्याच्यात. म्हणून महावितरणच्या लोकांना आम्ही सांगितलं की लाईट शाबूत ठेवणं ही महावितरणची जबाबदारी आहे आणि महावितरणच्या कॉन्ट्रॅक्टरकडनं कामं जी अर्धवट राहिली ती त्यांच्याकडनं काम जर करून घेतलं नाही, त्यांनी जर केली नाही त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं पाहिजे. दोन महत्वाचे मुद्दे आहेत तुमचे की एक काम अर्धवट आहे आणि दुसरं लाईट गेली. आपल्याला कदाचित थोडी कमी माहिती असेल या बाबतीमध्ये मी चार बैठका घेतल्या. चार बैठका घेऊन त्यांना जे काही समज द्यायचे ते समज दिलेले आहेत. परंतु ग्रामपंचायतीनं ज्यावेळी बोगस काम झालं असं त्यांना कळलं त्याच वेळी जर ते काम थांबवून टाकलं असतं तर हा विषय संपला असता. आता वर्षा दोन वर्षानंतर आपण तक्रार केल्यानंतर ते एक तर खणून काढावं लागेल किंवा त्याच्यावर काहीतरी पर्याय काढावा लागेल आणि तो पर्याय काढण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत महावितरण. तर मी सांगितलं ना मॅडम, मी स्वतः व्हिजिट करतो ना, मी स्वतः संध्याकाळ सोमवारी जाईल. आपल्याकडे साहेब बघा, धूप प्रतिबंधक बंधारे हे एकूण पंचवीस होते एकशे चाळीस कोटीचे, जो आता मॅडमनी प्रश्न विचारला ते. खार बंधारे आठ होते चौदा पॉईंट एकोणऐंशी कोटीचे. त्याच्यानंतर शेल्टर हाऊस दापोली तालुक्यामध्ये पाच, खेड तालुक्यामध्ये पाच, राजापूर तालुक्यामध्ये चार, रत्नागिरी तालुक्यामध्ये सहा आणि संगमेश्वर तालुक्यामध्ये एक अशा ह्या शेल्टर हाऊस होत्या. आणि भूमिगत विद्युत वाहिनी जी आहे ती रत्नागिरी व खेड विभागात तीनशे कोटी रुपयाचं ते काम होतं. असे सातशे तीन कोटी रुपयाची चक्रीवादळाच्या निमित्तानं नुकसान भविष्यामध्ये होऊ नये किंवा पुराच्या निमित्तानं होऊ नये यासाठी शासनाने हे पैसे मंजूर केलेले आहेत. याच्यामध्ये त्र्याहत्तर प्रस्ताव जे आहेत हे सुप्रमासाठी परत शासनाकडे गेलेले आहेत, ते लवकरात लवकर आता मंजूर होऊन येतील आणि सगळी कामं मला असं वाटतं की प्रगतीपथावर आहेत. एक वर्षामध्ये सगळी कामं संपतील.
आपण किलोमीटरचा विचार करा, किती?
ते देतो ना डिटेल. आता ते किलोमीटर आणि इंच घेऊन मी नाही ना बसत, त्याच्यामध्ये ते देतो. त्यांचं म्हणणं आहे की ते मॉकड्रिलसाठी एक कोटी रुपये होते ते अजून.
अभ्यास.
आणि मॅडम आपत्कालीनसाठी आता चिंता करण्याची आवश्यकता नाही. डीपीसीच्या पाच टक्के हे आपत्कालीनला ठेवावेच असा निर्णय झालेला असल्यामुळं जे चारशे सहा कोटीचा आमचा आराखडा आहे बरोबर ना, त्यातले पाच टक्के म्हणजे वीस कोटी रुपये हे आम्ही आपत्कालीन यंत्रणेसाठी ठेवणार. अनधिकृत होल्डिंग तात्काळ काढून टाकण्याचे निर्देश मी पूर्ण जिल्ह्यामध्ये दिलेले आहेत.
दुसरी गोष्ट, आवश्यक असलेली होल्डिंग फक्त ठेवावी. मी सांग तुम्हाला सांगतो उदाहरण, मी सांगितलं काही होल्डिंग ना अशी आहे ते बघा, होल्डिंग हे असं असलं पाहिजे, असं जाताना होल्डिंग असं दिसलं पाहिजे. काही होल्डिंग ही अशी आहे, म्हणजे उद्या काजी साहेबांना होल्डिंग जर हे वाचायचं असेल तर होल्डिंगच्या खालीच जावं लागतं आणि वाचून परत गाडीत बसावं लागतं. तर अशी जी काय होल्डिंग आहे तुमच्या आमच्या शिफारसीनं झालेली, तर ती तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून जिल्हाधिकाऱ्यांकडनं ऑर्डर घेऊन काढून टाकण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरचं देखील नुकसान होणे ही देखील दक्षता घेतली पाहिजे, हे देखील सूचना दिलेल्या आहेत. पण रत्नागिरी शहर हे निसर्गरम्य शहर आहे, विविध पर्यटनाचे ठिकाणं तिथं निर्माण झालेली आहेत, त्याचं ते शहर आहे. असं महाराष्ट्रामध्ये जगामध्ये जावं, होल्डिंगचं शहर आहे असं जाऊ नये, याची दक्षता आज आम्ही या बैठकीमध्ये घेतलेली आहे. नंबर एक. नंबर दोन, होल्डिंगचा सर्वे करायला काय सांगितलं, कारण होल्डिंग पडून देखील दुर्घटना घडलेली आहे. तर जी कमकुवत होल्डिंग आहे, जी अनधिकृत होल्डिंग आहे, ती तात्काळ काढावी, नाहीतर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणं अशा स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत.
त्याच्यापेक्षा
हो, त्या कॉन्ट्रॅक्टरना पण सांगितलंय, कॉन्ट्रॅक्टर दोन दिवसात काम सुरू करतो. आपत्कालीन यंत्रणा ही जिल्ह्यातली अतिशय सक्षम असावी म्हणून हा जो फोन आहे हा सॅटेलाइट फोन आहे आणि असे सॅटेलाइट फोन देखील चोवीस हे प्रशासनाने घेतलेले आहेत. जिथं कुठेही रेंज मिळणार नाही किंवा कुठेही रेंज नसते अशा ठिकाणी वापरले जातात. फक्त हे प्रशासनासाठीच आहे. काल मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये मी असं सांगितलं की हे पुस्तक सत्य घटनेवर आधारित आहे की काल्पनिक आहे, हे आधी पहिलं वाचावं लागेल. पण तुम्हाला माहिती आहे की चित्रपट बनवताना दोन विषय असतात, एक काल्पनिक असतो आणि एक सत्य घटनेवर आधारित असतो. आता ह्याच्यातलं बहुतेक सगळं काल्पनिकच दिसतंय, त्याच्यामुळे ते मी वाचतो. आणि या पुस्तकाचं काय, तर पुस्तकाचं नाव काय, NarkatalaSwarg. मी पुस्तक वाचल्यानंतर मला जर असं वाटलं पुस्तक लिहावं तर मी स्वर्गातलं नरक हे पुस्तक लिहिणार आहे. कारण काल्पनिक आणि सत्य घटनेवर आधारित असे दोन प्रकार असतात आणि मराठी भाषेचा मंत्री असल्यामुळे हल्ली मला ते कळायला लागलं. त्याच्यामुळे कोण काय म्हणतं त्याच्यावर सत्य घटना काय आहे त्या मला देखील माहिती आहे, एकनाथ शिंदे साहेबांना देखील माहिती आहे. कायमस्वरूपी देशाचे पंतप्रधान NarendraModi साहेबांवर टीका करणं, AmitShah टीका करणं म्हणजे आपण प्रसिद्ध होतं असं काही लोकांना वाटतं, म्हणून कदाचित ह्या सगळ्या गोष्टी असतील. परंतु पुस्तक लिहिल्यानंतर देखील ब्रेकिंग होते, काल मला कळलं.
आपण लिहिणार सर भविष्यात पुस्तक?
आम्ही सांगितलं पहिले ते वाचतो,
अच्छा, आधी ते वाचून नंतर ठरवू.
पण मला पुस्तकात मग करोनामधले खिचडी आणावी लागेल, करोनामध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये घातलेले मंडप आणावे लागतील, त्याच्यासाठी कोविड सेंटर जी तयार केलेली आहे ती त्याच्यामध्ये आणावी लागतील, जे सत्य आहे.
हे काल्पनिक नाही, सत्य. खिचडीमध्ये किती ग्राम खिचडी द्यायची होती, किती ग्राम दिली गेली, मंडप कसे घालायचे होते, कसे घातले गेले, करोना सेंटर कसे उभे करायचे होते, कसे घातले केली गेली, ऑक्सिमीटर किती द्यायचे होते, किती दिले गेले, हे सगळे सत्य घटना मला त्याला आणायला लागतील. म्हणून पहिला आधी हे वाचतो आणि मग माझा निर्णय. मी का परवा मी हे पण सांगितलं की माझी काय राजसाहेबांबरोबरची पहिलीच भेट नव्हती, मी त्या परिसरामध्ये होतो, मी स्वतः राजसाहेबांशी चर्चा केली, मी स्वतः राजसाहेबांना सांगितलं की मी चहाला येतोय म्हणून. त्यांनी मला चहाला बोलवलं, चहा घेतला, खिचडी खाल्ली, पण ती खिचडी करोनातली नव्हती, ती खिचडी घरगुती होती आणि प्रेमानं दिलेली होती. करोनातली खिचडी जे आपल्याला आजारी लोकांना द्यायची होती ती साडेतीनशे ग्रॅम होती, ती शंभर ग्रॅम दिलेली होती, ती साडेतीनशे पेक्षा जास्त होती. सगळ्या नेते मंडळींनी स्पष्ट असं सांगितलेलं आहे की महायुतीनंच आम्ही निवडणुका लढवणार आहोत, त्याच्यामुळे तो काही प्रश्न येत नाही. भाजपचे नेते मंडळी, आमची जिल्ह्यातली नेते मंडळी एकत्र बसतील, सीट वाटपाचा फॉर्म्युला माननीय शिंदे साहेबांकडे, देवेंद्रजींकडे आणि अजितदादांकडे पाठवतील, फायनल डिसिजन ते घेतील, पण महायुतीनं आम्ही लढणार आहोत.
रत्नागिरी जिल्ह्याचं चित्र का असेल? रत्नागिरी जिल्हा
महायुतीनं लढणार, महायुतीची सत्ता जिल्हा परिषदेवर येणार, सगळ्या पंचायत समितीवर येणार, सगळ्या नगरपालिका. खाजगी सचिव असला म्हणजेच काम होतं असं जर तुम्हाला वाटत असेल तर चुकीचं आहे. जे फील्डवर काम करतात, जे फील्डवर जातात त्यांना खाजगी सचिवांची आवश्यकता भासत नाही, त्यातला कदाचित मी असेल. तर काँग्रेसची धावाधाव आता काय, धावाधाव काँग्रेस धावाधाव करून करणार आहे काय? ज्यांचे सात किती आठ आमदार निवडून आले, नऊ आमदार निवडून आले, ठीक आहे, फेक नरेटिव्हमुळे ते खासदार त्यांचे वाढले, पण त्यांचं त्यांना आता भवितव्य कळलंय, दिल्लीमध्ये काय झालं, अन्य ठिकाणी काय होणार आहे, त्याच्यामुळे त्यांची धावाधाव करून काहीच उपयोग नाही, आहे तसेच राहणार आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आम्हाला महाविकास आघाडीची काही चिंता करण्याची आवश्यकता नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेला देखील मुंबई महानगरपालिकेपासून रत्नागिरी नगरपालिकेपर्यंत सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्या आम्ही जिंकणार आहोत. आपण कदाचित कार्यबाहुल्यामुळे कालचा पक्षप्रवेश बघितला नसेल. काल नमेश बाबर नावाचे कात्रज विकास आघाडीचे संस्थापक जे पूर्ण मतदारसंघामध्ये खासदार आणि आमदार निवडून आणू शकतात अशा प्रमुख साडेतीनशे लोकांनी काल प्रवेश केला आणि दहा हजार लोकांचा शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये मेळावा पंधरा दिवसानंतर आहे.
साहेब, रत्नागिरीत आगामी काळात काही पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे?
मी आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचं म्हणतो, ते हा तेच रत्नागिरी जिल्ह्याचं
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील पुढच्या पंधरा दिवसामध्ये सुट्ट्या संपल्यानंतर जे पदाधिकारी सुट्टीवर गेलेले आहेत राजीनामे देऊन, ते पुन्हा एकदा रत्नागिरी जिल्ह्यात आल्यानंतर डायरेक्ट आमच्याकडे प्रवेश करतील, एवढंच तुम्हाला मी सांगतो.
विनोद झगडे, रमेश शर्मा.
ते मी सांगत नाही.
मला नाही सांगायचं, तुझा पण आहे प्रवेश. साहेब, पावसाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आरोग्याचा असतो. आरोग्याबाबत आपण कोणती खबरदारी घेतली?
आरोग्याच्या बाबतीमध्ये दोन दिवसापूर्वी आम्ही जो आढावा घेतला त्याच्यामध्ये किती औषधं आहेत, अँब्युलन्स कशा आहेत, कार्डियक अँब्युलन्स काय आहेत, एकशे आठची परिस्थिती काय आहे, सिव्हिल हॉस्पिटलची परिस्थिती काय आहे, पीएचसी सेंटरची परिस्थिती काय आहे, ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती काय आहे, उपकेंद्राची परिस्थिती काय, सगळा आढावा आम्ही घेतलेला आहे.
सज्ज आहेत सगळे. आपण नेमकं काय बोल.
सज्ज सज्ज.
पण सज्ज जरी असलो तरी अशी आपत्कालीन परिस्थिती, दुर्दैवी परिस्थिती रत्नागिरी जिल्ह्यावर येऊ नये ही आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. चला, धन्यवाद.